नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक खूपच ट्रेंडिंग आणि चर्चेचा विषय, नेपाळमध्ये सोशल मीडियावर बंदी. होय, Facebook, Instagram, YouTube आणि एक्सवर बंदी, पण TikTok मात्र सुरू. चला जाणून घेऊया नेमकं काय घडलं. नेपाळी सरकारने यावर्षी काही मोठे निर्णय घेतले आहेत. Facebook, Instagram, YouTube आणि एक्स म्हणजे ट्विटर या प्रमुख सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पूर्ण बंदी घालण्यात आली आहे. कारण सरकारने म्हटले की या कंपन्या देशातील नोंदणी नियम पाळत नाहीत आणि सायबर गुन्हे व चुकीची माहिती नियंत्रण करण्यासाठी ही आवश्यक पावले आहेत. पण आश्चर्य म्हणजे TikTok, वायबर आणि काही इतर ॲप्स सरकारच्या नियमांचे पालन करत असल्यामुळे सुरू राहणार आहेत. लोकांचा प्रतिसाद मिक्स्ड आहे. काही लोक म्हणतात की सरकारने योग्य पाऊल उचलले, तर काहींना वाटतं की ही मुक्त अभिव्यक्तीवर हल्ला आहे. सोशल मीडिया वापरणारे हजारो लोक आता VPN किंवा इतर पर्यायांचा विचार करत आहेत. या निर्णयाचा परिणाम फक्त नेपाळपुरता मर्यादित नाही. भारत किंवा इतर देशामध्ये सोशल मीडियावर अशी बंदी लागू झाली तर लोकांच्या दैनंदिन संवादावर मोठा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या निर्णयाने जागतिक स्तरावर चर्चा सुरू केली आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? सरकारने योग्य निर्णय घेतला की लोकांचा हक्क हिरावला? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.